अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे तुम्हाला टायटलवरून थंबनेलवरून समजलंच असेल. बघा, वारंवार आपल्या घरामध्ये दूध उतू जातं आणि दूध उतू गेलं की आपल्या सगळ्यांची कामं वाढतात. प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक महिलेचा हा एक प्रॉब्लेम असतो. म्हणजे बघा, किचन ओटा आपण साफ केला की अचानक दूध उतू जातं, मग परत किचन ओटा साफ करा, हे ते खूप कंटाळवाणी काम. म्हणजेच किचन साफ केल्यानंतर परत घाण झालं की आपली चिडचिड देखील होते, राग देखील येतो. किंवा बघा कधी कधी असं होतं की आपण तिथे उभा आहे तरी देखील आपल्याला न कळत दूध कधी उतू जातं आपल्याला ते समजत देखील नाही. अशा वेळेस देखील खूप चिडचिड होत असते. तर आपल्या घरामध्ये वारंवार दूध उतू जाणं किंवा आपल्या हातातून दुधाचं पातेलं खाली पडणं किंवा दूध सांडलं जाणं हे असं का घडतं, याच्या मागे काय संकेत आहे, शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये वारंवार दूध उतू जातं त्यावेळेस बघा आपण टेन्शन घेतो किंवा आपल्याला आपली देखील चिडचिड होते की आता सगळं साफ करावं लागणार आणि वारंवार जात असेल तर म्हणजे दरवेळेस आपल्याला असं वाटतं की याच्या मागे नक्की काय कारण असेल की वारंवार आपल्या घरामध्ये दूध उतू जाते. आपल्या ज्यावेळेस नवीन वास्तू घेतो त्यावेळेस तुम्हाला देखील माहित आहे, गृहप्रवेश केल्यानंतर छोटीशी चूल मांडली जाते किचन ओट्यावरती आणि त्याच्यावरती छोटंसं पातेलं ठेवून दूध उतू घालवलं जातं. का? कारण ते शुभ आहे. कारण शुभ संकेत माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश करून घ्यायचा असतो, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते व दूध उतू घालवणं हे खूप शुभ असतं नवीन वास्तूसाठी. पण त्याच वास्तूमध्ये सतत दूध परत परत उतू जात असेल तर हा अशुभ संकेत आहे. तर कसा शुभ संकेत आणि अशुभ संकेत कसा ओळखायचा? बघा, आपल्या घरात दूध उतू जातं म्हणजे आपण आता स्वयंपाक करतोय किंवा भांडी घासतोय, दूध ठेवलेलं आहे आपण आणि आपण दुधाकडे लक्ष देतोय तरी सुद्धा कळत किंवा न कळत अचानक दूध उतू जातं. महिन्यातून दोन ते तीन वेळा दूध उतू जातं असं असेल तर हा शुभ संकेत आहे. कारण आपल्या बाबतीत काहीतरी चांगलं घडणार आहे, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे किंवा धनप्राप्ती आपल्याला होणार आहे किंवा आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊन आपल्या जीवनात काहीतरी सकारात्मक पॉझिटिव्ह आता होणार आहे, म्हणजे चांगलं घडणार आहे आपल्या आयुष्यात, असा याचा संकेत असतो. म्हणजे कधीतरी दूध उतू जाणं, कारण दूध हे चंद्राचा कारक आहे आणि दूध वारंवार उतू जाणं हे चांगलं नसतं, पण कधीतरी उतू जाणं, महिन्यातनं दोन ते तीन वेळा तुमच्या हातून दूध उतू गेलं अचानक, म्हणजे न कळत दूध उतू गेलं, तुमचं लक्ष तिथे असून देखील न कळत तुमच्याकडून दूध उतू गेलं, म्हणजे तुम्हाला कळलंच नाही कधी दूध उतू गेलं, अशा वेळेस हा शुभ संकेत असतो. त्यामुळे अशा वेळेस घाबरून जायचं नाही, कशामुळे आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी घडत आहेत ते हा शुभ संकेत आहे. पण वारंवार आपल्या घरामध्ये दूध उतू जात असेल, सकाळ संध्याकाळ रोजच्या रोज दूध उतू जात असेल, एका दिवस सोडला तर सारखंच दूध उतू जातं, तर अशा वेळेस समजून जायचं की आपल्या घरावरती काहीतरी संकट येणार आहे. कारण दूध हा चंद्राचा कारक आहे आणि आपण गॅसवरती दूध उकळायला ठेवतो तर ते अग्निदेवता आणि चंद्रदेवता एकत्रित कधीच राहू शकत नाही, तेवढं लक्षात घ्या. कारण बघा, आपल्या घराला दोष लागतो, मग पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये काहीतरी घडणार असतं, अशुभ घडणार असतं किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती खुंटत असते किंवा एखादं काम जर प्रगतीपथावरती म्हणजे एखादं काम जर चांगल्या मार्गाने आपण करत असो त्या कामामध्ये कुठेतरी अडचणी येणार असतात, त्यामुळे आपल्याला घरात सारखं वारंवार दूध उतू जात असतं. किंवा एखादा व्यक्ती जर घरामधून बाहेर एखाद्या चांगल्या कामासाठी किंवा एखादी डील करण्यासाठी किंवा शुभ कामासाठी घरामधून बाहेर जात असेल आणि तो बाहेर जाण्याच्या वेळेसच दूध उतू गेलं तर हा देखील अशुभ संकेत आहे. म्हणजेच आपण ज्या कार्याला चाललो आहोत ते कार्य शुभ म्हणजे सफल होणार नाही असा त्याचा अर्थ असतो. बघा, वारंवार दूध उतू जाणं हा अशुभ संकेत आहे, पण कधीतरी आपल्या हातातून दूध उतू जाणं ते पण न कळत तर हा शुभ संकेत आहे. आपल्या घरामध्ये काहीतरी चांगलं घडणार आहे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आता तुम्हाला कळलं की शुभ संकेत आहे म्हणून उगाचच आपलं दूध उतू घालवायचं, उगाचच बळानं दूध उतू घालवायचं असं नाही करायचं, चुकून सुद्धा असं नाही करायचं. हा आपल्या घराला खूप मोठा लागणारा दोष असतो, त्यामुळे चुकूनही या गोष्टी तुमच्या हातातून घडू देऊ नका. त्याच पद्धतीने बघा, अचानक आपण पातेल्यामध्ये दूध ओतत आहोत आणि त्याच्यात आपल्या हातून ते सांडलं सांडलं गेलं तर हे सुद्धा चांगलं लक्षण नाहीये. याने सुद्धा आपल्या घराला ग्रहदोष, वास्तुदोष किंवा पितृदोष लागू शकतो. त्यामुळे अं, दूध देखील आपल्या हातातून सांडणार नाही. कधीतरी न कळत सांडलं पण वारंवार आपल्या हातातून सांडत असेल तर हा अशुभ संकेत आहे आपल्या घरासाठी. त्यामुळे या गोष्टी टाळायच्या आहेत. आणि आपल्या आपल्याला कटाक्षाने बघा, दूध तुम्हाला गरम करायचं ना, बारीक गॅसवर तुम्हाला गरम करायला ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, वेळ लागतो पण दूध उतू जाणार नाही. कधीतरी दूध उतू जाणं आणि वारंवार दूध उतू जाणं याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. तुम्हाला समजलंच असेल. बघा, आपल्या घरात या काही छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात पण आपल्याला माहित नसते की याच्या मागे नक्की काय संकेत आहे आणि आपल्या घरात या सतत गोष्टी घडत असतील याची माहिती देखील आपल्याला असायला हवी. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ होता, त्या सगळ्यांसाठीच आजचा हा व्हिडिओ होता. त्यामुळे नक्कीच तुमच्या बाबतीत हे घडत असेल तर तुम्ही नक्कीच सावध व्हायचं आहे. वारंवार दूध उतू जात असेल तर जाणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. कधीतरी जात असेल तर तुमच्या जीवनात काहीतरी चांगलं होणार आहे, तुमच्या जीवनात काहीतरी चांगली बातमी तुम्हाला आता ऐकायला मिळेल असं तुम्ही याचा अर्थ समजून घ्यायचा आहे. हे दूध उतू जाण्यामागचे संकेत होते. तुम्हाला समजलं असेल शुभ संकेत कोणते व अशुभ संकेत कोणते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.